मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष, राज्य सरकार विरोधात मराठा समाजाची निदर्शने. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाची राज्य सरकारकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निदर्शने करण्यात आली. यावेळी नवी मुंबई शहरातील असंख्य मराठा बांधवांनी उपस्थित राहून सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.